अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच. EDनं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला आता नोटीस पाठवलेली आहे. जरंडेश्वर साखर कारखाना जप्ती प्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. कारखान्याला कर्ज दिलं गेल्यानं ही नोटीस पाठवण्यात आल्याचं समजतंय. बँकेकडून EDनं कर्जाची माहिती मागवलेली आहे. जरंडेश्वर कारखाना जप्ती प्रकरणी EDनं आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेलाही नोटीस बजावलेली आहे. जरंडेश्वर शुगर कारखान्याला कर्ज दिल्याप्रकरणी ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. कर्जाच्या कागदपत्रांसंदर्भातली माहिती दिली जावी यासाठी ही नोटीस बजावण्यात आल्याचं समजतंय. शुक्रवारी म्हणजे काल ही नोटीस EDनं दिलेली आहे. जरंडेश्वर कारखाना प्रकरणी आता ED ॲक्शन मोडवर आल्याचं आपण पाहतो आहोत. एकीकडे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला नोटीस EDनं पाठवलेली असतानाच आता पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेलाही नोटीस पाठवल्याचं समोर येत आहे. शुक्रवारी म्हणजे काल या संदर्भातली नोटीस EDनं पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेला पाठवलेली आहे. कर्जाच्या कागदपत्रांची माहिती देण्यासाठी ही नोटीस दिल्या गेल्याचं समजतंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. वैभव, आता ED या जरंडेश्वर कारखाना प्रकरणी ॲक्शन मोडवर आल्याचं आपण पाहतो आहोत. आता पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेला देखील नोटीस पाठवलेली आहे. वैभव, काय सांगता येईल याबद्दल?
अजिंक्य, जरंडेश्वर प्रकरणामध्ये आता EDचा तपास जो आहे तो काहीसा आक्रमक झालेला पाहायला मिळतो. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्य इमारतीसमोर आम्ही आहोत.
हां
इथूनच जरंडेश्वर शुगरला जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपयांचं कर्ज जे आहे ते देण्यात आलेलं होतं आणि या कर्जाची चौकशी जी आहे ती करण्यासाठी आता EDनं बँकेला नोटीस जी आहे ती बजावली आहे. शुक्रवारी संध्याकाळी याच मुख्य कार्यालयामध्ये EDची नोटीस जी आहे ती प्राप्त झालेली आहे आणि या नोटीसीनुसार जरंडेश्वर शुगरला जे सव्वा दोनशे कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलेलं होतं त्या कर्जाची पूर्ण प्रक्रिया कशी होती, त्याच्यात सादर करण्यात आलेली कागदपत्र असतील, या प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले अधिकारी जे आहेत ते असतील, या सगळ्यांची माहिती जी आहे ती EDनं मागवली आहे. महत्त्वाचं म्हणजे जरंडेश्वर शुगर जे आरोप झालेले होते अजित पवार यांच्या अत्यंत निकटवर्ती असलेल्या राजेंद्र घाटगे यांच्याकडून जरंडेश्वर शुगर जो आहे तो चालवला जातो आणि आपल्याला माहिती आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे या बँकेवर सुद्धा अजित पवार यांचं मोठं वर्चस्व आहे आणि याच वर्चस्वातून ही सगळी कर्जाची रक्कम जी आहे ती जरंडेश्वर शुगरला दिली गेली असा एक आरोप जो आहे तो EDकडून करण्यात येतोय किंवा तशा पद्धतीचा तपास जो आहे तो EDकडून करण्यात येतोय. मात्र या सगळ्या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी आम्ही पुणे जिल्हा सहकारी मध्यवर्ती सहकारी बँकेचे जे चेअरमन आहेत रमेश थोरात त्यांच्याकडे विचारणा केलेली होती. ज्या पद्धतीनं राज्य सहकारी बँक शिखर बँक जी आहे ती सहकारी साखर कारखान्यांना जी कर्ज देते याच कर्जानुसार याच प्रमाणानुसार ज्या प्रमाणामध्ये शिखर बँक कर्ज देते, साखरेच्या पोत्याला ऐंशी टक्क्यांपर्यंतचं कर्ज जे आहे ते सहकारी बँक देते, राज्य सहकारी बँक, आणि त्याच धर्तीवरती पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जरंडेश्वर शुगरला कर्ज दिले.
हां हां
महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत या कर्जाचे सगळे रिपेमेंट्स जे आहेत किंवा हप्ते जे आहेत ते अत्यंत वेळेवर भरण्यात आलेले आहेत.
हम्म
जी साखर उत्पादित केली जाते या साखरेच्या उत्पादनावर सगळ्यात आधी अधिकार जो आहे तो बँकेचा असतो. विक्री झाल्यानंतर पहिले पैसे जे आहेत ते आधी बँकेला मिळतात आणि त्यानंतर कारखान्यांना इतर प्रक्रिया जी आहे त्यांची त्यासाठी हे पैसे जे आहेत ते दिले जातात असं रमेश थोरात यांच्याकडून सांगण्यात आले.
हां
आणि ज्या पद्धतीचं एक वेग ॲलिगेशन आहे की अजित पवार यांच्या मध्यस्थीनंच किंवा त्यांच्या सांगण्यावरूनच हे कर्ज दिलं गेलं, मात्र काही जरी असेल तरी कर्ज देण्याची पद्धत किंवा नियम जे आहेत ते कुठलेही नियम डावलले गेलेले नाहीत.
हां हम्म
आणि ही काही पहिली वेळ नाही आहे ज्यावेळेस ED ने येऊन या बँकेला नोटीस दिली. यापूर्वीही ED नं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला नोटीस दिलेली होती, याच प्रकरणामध्ये चौकशीही झालेली होती.
हम्म
आणखी एका प्रकरणामध्ये कर्ज वाटपाच्या प्रकरणामध्ये सीबीआयकडून सुद्धा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची चौकशी जी आहे ती झालेली होती, त्यांनी सांगितलं. आणि या सगळ्यामध्ये कुठलीही कुठले गैरप्रकार जे आहेत किंवा अनियमितता जी आहे कर्ज वाटण्यामध्ये ती झालेली नाही.
हां हां
त्याच्यामुळं ED ने जरी नोटीस दिलेली असली तरी आमच्याकडे सगळी कागदपत्र तयार आहेत आणि पूर्ण सहकार्य जे आहे ते करायला तयार आहोत. आणि ही कागदपत्रही त्यांना चौकशीसाठी द्यायला आमची काही हरकत नाही, कारण रस्त्यावरच्या कुठल्याही माणसांना दिलेल्या कर्जाची तपशीलवार माहिती जर मागितली तर ती देणं माहिती अधिकार कायद्यामध्ये बंधनकारक आहे.
हां
त्याचप्रमाणे ED ने ती मागितली, ती द्यायला आमची कुठलीही हरकत नाही अशी भूमिका जी आहे ती रमेश थोरात यांनी घेतली आहे.
बिलकुल.
जी माहिती मिळते त्यानुसार पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या तीन बँकांकडून ही कर्ज प्रकरणं जी आहेत ती जरंडेश्वर शुगरनं केलेली होती आणि या तिन्ही बँकांना ED ने नोटीस दिल्याचं कळतंय.
हां हम्म बिलकुल. वैभव, असंच आमच्या सोबत राहा. या संदर्भातली आणखी माहिती जाणून घ्यायची आहे. आपल्या सोबत अंकुश काकडे देखील आहेत, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. अंकुशजी, आपलं स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला देखील नोटीस पाठवली गेलेली आहे ED कडनं जरंडेश्वर कारखाना प्रकरणी. आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचं अर्थपुरवठा करण्याचं महत्त्वाचं काम आहे आणि तो अर्थपुरवठा शेतीसाठी, शेतीपूरक जे उद्योगधंदे असतील त्याच्यासाठी आणि विशेषतः साखर कारखान्यांना मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा बँकांनी, राज्य सहकारी बँकांनी कर्ज पुरवठा केलेला आहे.
हां हम्म
आता या ठिकाणी सुद्धा जरंडे सहकारी साखर कारखाना उभा राहण्यासाठी किंवा तो चालवण्यासाठी जी काही कर्ज प्रकरणं आलेली असतील त्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने नाबार्डचे आणि आरबीआयचे नियम पाळून त्या ठिकाणी सर्व कर्ज दिलेली आहेत.
हां
त्याच्यामध्ये काही कुठलं गैर नियम डावलून कुठलं कर्ज दिलेलं नाही.
हम्म
आता आपण पाहतो की नुकतंच अमित शहांकडे सहकार खातं गेलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये, तामिळनाडूमध्ये सहकारचं क्षेत्र मोठं आहे.
हां बरोबर.
आता त्यांच्याकडे सहकार खातं गेलं, हे सहकार वाढवण्यासाठी दिले का सहकार मोडीत कर सहकार मोडीत काढण्यासाठी दिले याची कल्पना अजून त्यांचे काही निर्णय अजून आले नाहीत, त्यामुळे सांगता येत नाही.
हां हां
परंतु या ठिकाणी जरी म्हणजे कदा आज जिल्हा बँकेला दिले, जर का नागरी सहकारी बँकांनी किंवा शेड्यूल बँकांनी त्यांना जर का कर्ज दिले असेल तर त्यांना सुद्धा ED ची नोटीस येईल, पण त्याच्यामध्ये काही गैर कुठलं काम झालेले नाही.
हं हां
नियमाप्रमाणे नाबार्डचे नियम, आरबीआयचे नियम, सहकार खात्याचे नियम हे सगळे पाळून सहकार कारखान्याची उभारणी व्हावी, अडचणीत असलेल्या सहकार कारखान्यांना मदत करावी, अशा प्रकारचं सगळ्याच राज्य सरकारचं धोरण असतं. युतीचं सुद्धा ते धोरण होतं, आघाडीचं सुद्धा ते धोरण आहे. त्यामुळे दिलेल्या कर्जामध्ये काही चुकीचं केलंय या जिल्हा बँकांनी असं काही नाही, कारण मी देखील जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अध्यक्ष आणि संचालक म्हणून काम केलंय.
हां
त्यामुळे साखर कारखान्यांना अशा प्रकारचे आम्ही कर्ज नेहमीच देत आलेलो आहोत.
हां अंकुशजी, अजित पवारांनी देखील याबद्दलचं वक्तव्य केलेलं होतं की कोणत्याही प्रकारची अनियमितता नाही, त्यांनी स्पष्ट देखील केलेलं होतं. दुसरीकडे भाजपचे जे नेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जर समजा काही अनियमितता नसेल तर मग घाबरण्याचं काय कारण आहे? जर ED नं जर नोटीस पाठवली असेल तर मग चौकशी होईल आणि जर समजा काही अनियमितता नसेल तर ते देखील समोर येईल.
नाही
तर सातत्यानं जे आरोप होतात की कुठल्या प्रकारची अनियमितता आहे की काय, तर दुसरी दुसरी बाजू अशी देखील आहे की सातत्यानं हे देखील आरोप होतात की ED सारख्या यंत्रणेचा गैरवापर होतोय.
नाही नाही
अंकुश, या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं?
नाही निश्चितच ना. आणि ED ची नोटीस आली किंवा ED आमची बँकांची चौकशी करणार आहे म्हणून आम्ही कुणी बँका घाबर घाबरलेलो नाही. जे काय आम्ही केलेलं आहे, पण आजपर्यंत अशा प्रकारचे कुठलेही ED चं काम, एन्फोर्समेंट डिपार्टमेंटचं काम हे हा मनी हवाला वगैरे जे असतं त्याच्या संदर्भामधले आहे.
हम्म
साखर कारखाना किंवा सहकार खात्या सहकारामध्ये जी कर्ज दिलेली आहेत ती चौकशी करण्याचं काही कारण नाही.
बर
परंतु आता महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाच्या ताब्यात सहकारी संस्था आहेत, मोठमोठे कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत, त्यांना अडचणीत कसं आणायचं आणि दबाव आणून त्यांना भाजपला त्यांचं जे उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तेवरती यायचं, त्या बाबतीमध्ये ते एक धमकीचा प्रकार आहे, याच्या पलीकडे काही नाही.
हम्म हां हां मग अंकुशजी, आपल्याला असं वाटतं दबाव तंत्राचा हा भाग आहे असं वाटतं?
आणि अजितदादा म्हणाले हो, निश्चित दबाव तंत्राचा भाग आहे आणि राजकारण आहे याच्यामध्ये, दुसरं काही नाही.
बर
अजितदादा म्हणाले तसं या कोणत्याही बँका, आणि या सगळ्या महाराष्ट्रातल्या चांगल्या बँका आहेत आणि या बँकांमध्ये आजपर्यंत कधीही घोटाळे झालेले नाहीत, सगळे नियम नियमाप्रमाणे कर्ज दिलेले आहेत, सहकार खात्याचे नॉर्म्स पाडलेले आहेत, कोट्यवधी कोटी कोटीच्या कोटी रुपये या ठिकाणी आम्हाला नफा झालाय. दुसरीकडे मात्र बँकांच्या नोटाबंदी झाल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकांचे बावीस कोटी रुपये अजून त्यांनी बदलून दिलेले नाहीत.
हां
आम्हाला त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागावी लागते. सहकार मंत्री आता अमित शहा झाले, त्यांनी पहिल्या प्रथम इकडे लक्ष द्यावं आणि ज्या ज्या बँकांचे नोटाबंदीमध्ये पैसे अडकलेले आहेत ते पैसे दिले तर खऱ्या अर्थाने त्यांनी सहकाराची चांगली सुरुवात केली आहे असं मी म्हणेन.
बिलकुल. अंकुशजी, धन्यवाद, आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.
वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत. वैभव, आपण पाहिलं तर अंकुश काकडेंचं असं म्हणणं आहे की एक प्रकारे दबाव तंत्राचा हा भाग आहे आणि ज्या पद्धतीनं सातत्यानं आरोप केले जातात ईडीच्या बाबतीत खास करून की तपास यंत्रणांचा गैरवापर होतोय आणि दुसरीकडे भाजपच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे जर कोणत्याही प्रकारची अनियमितता जर नसेल तर मग काय घाबरण्याचं नेमकं कारण आहे, चौकशी होऊ दे, कागदपत्र सादर करू दे, मग कळेल नेमकं तथ्य काय. वैभव, या सगळ्याबद्दल नेमकं काय सांगता येईल?
अजिंक्य, जे संचालक आहेत बँकेचे, चेअरमन आणि संचालक दोन्ही आहेत रमेश थोरात, त्यांनी तीच भूमिका घेतली. आम्हाला नोटीस आली तर आम्ही कागदपत्र देऊ, जर काही चुकीचं केलेलं नसेल तर आम्हाला काही घाबरायचं कारण नाही, ही भूमिका त्यांची आहे.
बरोबर.
दुसरीकडे राष्ट्रवादीचा जो सहकारामधला मोठा गट आहे तो अमित शहा यांच्या नव्या सहकार मंत्रालयामुळे काहीसा धास्तावलेला नक्की आहे.
हम्म
याचं कारण ज्या पद्धतीनं अमित शहा यांची एकूण कामाची पद्धत राहिलेली आहे किंवा मोडस राहिलेली आहे, हे सगळं जर बघितलं तर ते कारवाई करण्यामध्ये किंवा दबाव टाकण्यामध्ये अत्यंत वाकबगार आहे असं राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून सातत्यानं सांगितलं जातं.
हम्म हां
या उलट देवेंद्र फडणवीस असं म्हटले की गुजरातमधल्या सहकाराचा मोठा चेहरा म्हणून अमित शहांकडे पाहिलं जात होतं आणि त्याच्यामुळेच त्यांचा ते मूळ सहकारातले कार्यकर्ते म्हणून त्यांना खरं तर हे सहकार मंत्रालय दिले असं सांगितलं जातं.
हम्म
आरोप प्रत्यारोप जे ते दोन्ही बाजूंनी होत राहतात, मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रातली सहकार चळवळ जी आहे ती अत्यंत जुनी आहे आणि या सहकार चळवळीला नेमका आधार कसा मिळेल याबाबत दोन्ही बाजूंनी फारशी चर्चा होताना दिसत नाही.
हां
जर काही गैरप्रकार असतील तर त्याच्यावरती कारवाई ही नक्की झाली पाहिजे आणि ते अमित शहा किंवा आणखी कुणी जरी असतील तरी ती झाली पाहिजे अशा भूमिकेला सर्वसामान्य नागरिक आहेत किंवा जे साखर कारखान्यांचे शेअर होल्डर शेतकरी आहेत त्यांची भूमिका हीच आहे, जिथं कुठं चूक असेल तिथं नक्की कारवाई झाली पाहिजे. मात्र विनाकारण किंवा आकसबुद्धीने कुणी कारखाने मोडीत निघतील अशी कृती जी आहे ती सत्ताधाऱ्यांनी करू नये किंवा विरोधकांनी करू नये अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकारण जरी असलं तरी या नव्या घडामोडी ज्या आहेत त्या मात्र काहीशा रंजक अशा स्वरूपाच्या आहेत. याचं कारण राजकारण हे दोन्ही बाजूंनी पेटताना दिसतंय या सगळ्यामध्ये.
बिलकुल वैभव, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
अजिंक्य.
या संदर्भातले अपडेट्स आपण वेळोवेळीला घ्यायचे.